Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
तीन हजार वृक्षारोपण करण्याची मोहीम सुरू. S U D life foundation यांच्या प्रकल्प हरित उपक्रमाअंतर्गत आणि ग्रामस्थांच्या लोकसहभागातून मंगू जळगाव येथे तीन हजार वृक्षांची लागवड. पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी एस यू डी लाईफ फाउंडेशनने ग्रामस्थांच्या सहभागाने मंगू जळगाव येथे तीन हजार झाडे लावण्याच्या महत्त्वाकांक्षी मोहिमेला आजपासून सुरुवात केली आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश परिसरातील जैवविविधता वाढवणे आणि पर्यावरणाचा समतोल राखणे हा आहे. एस यू डी लाईफ फाउंडेशनने या उपक्रमासाठी ग्रामस्थांना एकत्र आणले. या मोहिमेत गावातील सर्व वयोगटातील लोकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. या मोहिमेअंतर्गत विविध प्रकारची स्थानिक झाडे लावण्यात येणार आहेत. यामध्ये आंबा, चिंच, कडुलिंब, वड, पिंपळ, गुलमोहर, कदब, सिसम, बोगनवेल, अशोक आणि करंज यासारख्या झाडांचा समावेश आहे. ही झाडे लावताना त्यांची योग्य काळजी घेतली जाईल याची खात्री करण्यासाठी फाउंडेशनने एक खास योजना तयार केली आहे. यात पाणी देण्यासाठी ठिबक सिंचनाची व्यवस्था केलेली आहे. झाडांना कुंपण न घालता पाच एकर परिसरावरती चारी बाजूंना नैसर्गिकरित्या चारी खोदलेली आहे. त्यामुळे जंगली जनावरांपासून झाडांचे नुकसान होणार नाही आणि त्यांच्या वाढीवर लक्ष ठेवण्याची जबाबदारी गावातील लोकांकडे सोपवण्यात आली आहे. एस यू डी लाईफ फाउंडेशनच्या प्रतिनिधींनी सांगितले की, आमचा उद्देश केवळ झाडे लावणे नाही, तर ती जगवणे आहे. या उपक्रमामुळे गावातील लोकांना पर्यावरणाचे महत्त्व समजेल आणि ते भविष्यातही अशा कामांसाठी स्वतःहून पुढे येतील अशी आशा आहे. या उपक्रमामुळे मंगू जळगावातील परिसराचे सौंदर्य वाढेलच, शिवाय हवा प्रदूषण कमी होण्यासही मदत होईल. ग्रामस्थांच्या या लोकसहभागामुळे हे काम केवळ एक सामाजिक उपक्रम न राहता एक लोकचळवळ बनलेले आहे, जे इतर गावांनाही प्रेरणा देईल. या मोहिमेच्या यशस्वीनंतर मंगू जळगाव येणाऱ्या काळात एक हरित आणि सुंदर गाव म्हणून ओळखले जाईल असा विश्वास व्यक्त केला जातोय. यामध्ये एस यू डी लाईफचे बापूसाहेब कोल्हे, राम जाधव, गावातील तरुण, ज्येष्ठ नागरिक, वृक्षमित्र, एस यू डी कमिटी सदस्य, शालेय विद्यार्थी आणि शिक्षक यांचा समावेश होता, ज्यामुळे हे काम अधिक प्रभावी आणि सामूहिक बनले. प्रतिनिधी Krishna Shinde, Maharashtra today twenty four news, Ghansawangi.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.